नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नाण्या म्हणतो, मामा तुमच्या हातानं भंडारा द्या, मेंढरांच्या अंगावरती टाकून येतो. मामा म्हणतात, आता त्याचा काय बी उपयोग नाही बघ. मामा असं का म्हणत आहे? तुम्ही दिलेल्या भंडाऱ्यानं मेलेला माणूससुद्धा जिंदा होतोय आणि तुम्ही आज असं का म्हणायला लागलाय? मामा म्हणतात, बरोबर आहे र तू म्हणत्यालं. मामा म्हणतात, मी एक गोष्ट तुम्हाला सांगितलेलं नाही. नाण्या म्हणतो, अजून काय आहे मामा, सांगा तरी. आपण इकडे येताना आपण कौल लावलं होतं ना वा? आजचं जना आप्पाने सांगितलं होतं, तू इकडे आला तर तुझ्या शक्त्या ज्या काही विद्या आहेत त्या सगळ्या कमी कमी होत जातील म्हणून. इकडे दुर्गाप्पा चंडापाला म्हणत असतो, मी आजपत्र तुला काय बी मागितलेलं नाही, पण एक मागतो, त्या मेंढरासनी बरं कर बाबा. सगळेजण तळ्यावरती उपाशी आहेत, मामा बी काही जेवलेले नाहीत, तळ्यावर कोणीही काही जेवलेले नाही, तू तेवढं बरं कर बाबा, मी तुझे हात जोडतो, असे म्हणू लागतो दुर्गाप्पा. चंडाप्पा म्हणतो, अरे मला का सांगायलाय तू, आणि त्यातलं मला काय येतंय आणि म्या काय करणार बाबा. सुमन म्हणते, भाऊजी खरं काय खोटं काय मला काय बी ठाव नाही बघा, पण तुमच्याकडनं काय तर होत असेल तर करा. चंडाप्पाची मुलगी म्हणते, पा मेंढरासनी काय झालं असेल आणि समधी लोकं तुम्हासनी का म्हणतात मेंढरासनी बरं कर म्हणून. पुढे आपण पाहतो शिरपा डोक्याला हात लावून बसलेला असतो. गोदा विचारते, काय हो काय झालं, असं डोक्याला हात लावून का बसला आहेसा? काय सांगू काय बी समजत नाही बघ, मामाच्या तळ्यावर लय अवघड होऊन बसले बघ. अहो समजायला असं सांगा की, 2 दिवस झालं मामांच्या मेंढरांनी काय खाल्लेलं नाही, मामासुद्धा काय खाल्लेलं नाही. अहो पण झालं तरी कसं? या चंडापानं काहीतरी केलेलं आहे आणि मेंढरांची तोंडं बांधलेली आहेत. मला तर वाटतं चंडापापासून मामाने आपल्याला वाचवलं म्हणून तर हे त्यानं सर्व केलं असेल. उगाच आपल्यामुळं मामासनी त्रास झाला आहे बघ. म्या काय म्हणतोय, आपण गावातले सर्व लोक जायचं का चंडापाकडं आणि हे सगळं बंद कर म्हणून सांगायचं का त्याला? गोदा म्हणते, हे नुसतं बोलण्यापुरतं झालं, पण कोण येणार आहे आपल्या संग? समधी घाबरतात त्याला. पुढे आपण पाहतो शिरपाच्या घरी दामू आणि सखू येते. सखू म्हणते, आता काय करायचं आपण, हे सर्व त्या चंडापाने केलेलं आहे. दामू म्हणतो, आपण आपलं भलं करायच्या नादात मामांच्या मेंढरासनी त्रास होत आहे आता. ती बोलू लागतात, आपण आपली कारणं सांगितलं नसतं तर बरं झालं असतं, हे काही घडलं नसतं. तर दामू म्हणतो, आपण किती दिवस लपवणार आहे, मामांना हे सगळं समजतंच ना. शिरपा म्हणतो, मी चंडापाला सर्व पैसे देतो काय बी करून आणि त्या मेंढरासनी बरं कर बाबा असं सांगतो. तर दामू म्हणतो, तर तुझं ऐकणार आहे वे तो? तो उलटं म्हणाल माझं पैकं देऊन मला सांगतोय वे तू. दामू म्हणतो, मामाची लोकं बी लई गरम डोक्याचे आहेत, मामाने जर होय म्हटलं तर त्या चंडापाला मारायलासुद्धा ऐकणार नाहीत ते. शिरपा म्हणतो, मामांना तंटा नको हाय म्हणून तर ते शांत आहेत नव.
इकडे आपण पाहतो, बापू म्हणतो, मामा तुम्ही काहीतरी आता खाऊन घ्या. मामा म्हणतात, घशाखाली जाणार नाही रे बाबा. रंगा म्हणतो, मामा तुम्ही धड चांगले आहेत तर आम्ही आहे नव, तुम्हाला काय झालं तर आम्ही काय करावं? मामा म्हणतात, हे बघा माझ्यासाठी तुम्ही काय उपाशी राहू नका. तर रंगा म्हणतो, मामा तुम्ही नाही खाल्ला तर आम्ही कसे खाणार? मामा म्हणतात, आज बी मला तो दिवस आठवतो हाय, माझ्या कमरेचा चांदीचा करगोडा मोडून काही मेंढऱ्या घेतल्या होत्या म्या. आज इतकी मेंढरे झाले आहेत त्यासाठी खूप खपला आहे म्या. मेंढरांची पोटं भराव्यात म्हणून रानमाळ्यात हिंडलो आहे म्या. नाही त्याचं ऐकून घेतलं, पण उपाशी कधी नाही ठेवलीत मी मेंढरं माझी. पण आज त्या मेंढरांची तोंडं बांधल्यात त्या चंडप्पानी. बापू म्हणतो, मामा मी कोणत्या देवाला वगैरे जाऊन भंडारा नाहीतर नारळ फोडून येऊ का? मामा म्हणतात, नाही, त्यानं जादू त्यानेच एवढं चालीम केला आहे बघ, माझ्या शक्त्या कमी झाल्या. नाण्या म्हणतो, आपण त्या दुर्गापाचं ऐकून उगाच इकडं आलो आहे बघा. तर मामा म्हणतात, नाही दुर्गापासाठी नाही, मी समजे गावासाठी आलो इकडं. शिरपा म्हणतो, मामा सर्वांना धीर देतात, सर्वांची गाराणं सोडवतात, आपण त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि ते सर्व मामाच्या तळ्यावर जायला निघतात. पुढे आपण पाहतो, धनापा म्हणतो, हे रंजे कुठं चालल्यास तू? तर ती म्हणते, बाळूमामाच्या तळ्यावर. धनापा म्हणतो, बाळूमामाच्या तळ्यावर तिकडे कशाला? बाळूमामांनी आमचं कल्याण केलं आहे आणि ते आज उपाशी आहेत, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही दोन भाकर घेऊन जात आहे. धनापा म्हणतो, मालकाने एवढं सगळं केलं ते विसरला का? तर ती म्हणते, चंडापानं काय केलं आहे काय नाही माहिती आहे आम्हाला, काय चांगलं केलं त्याने आमचं. पुढे पाहतो सर्व लोक तळावर जायला निघत असतात. धनापा विचारतो, अरे कुठं चाललाय सर्वजण? तर ते म्हणतात, तळ्यावर निघालो आहे, पण जे हे कोणी केलं आहे त्यांचं काय भलं होणार नाही. तर धनापा म्हणतो, मामा इथं यायच्या आधी ह्या लोकांचं धाडच होत नव्हतं बोलायला, आता तोंड वर करून बोलायला लागल्यात, आता जाऊन सांगतोच मालकाला हे. पुढे पाहतो गावातील लोकंसुद्धा पण म्हणत असतात, बाळूमामांना काय झाले, मेंढरासनी काय झाले, ॲटलिस्ट बघू तरी. धनापा येऊन चंडापाला सांगतो, मालक गावातली समधी लोकं मामाच्या तळ्यावरती चालल्यात. कशापायी? ते बाळूमामाची मेंढरं काय बी खात पीत नाहीत बघा, आणि मामा बी उपाशी आहे म्हणे 2 दिवस झालं. लोकांना काळजी वाटायला लागल्या मामांची. चंडापा म्हणतो, आता मेंढरं काही खात नाहीत म्हटल्यावरती काळजी तर वाटणारच की. पण मला एक समजणं झाले, त्या मेंढरांसाठी मामा बी का उपाशी राहिले ती? दुर्गाप्पा म्हणतो, अहो दादा मेंढरं काय खाल्ले नाही तर मामांच्या बी घशातून घास जात नाही. अहो मालक कुठेतरी तुमचंच नाव येते, समधी लोकं म्हणतात तुम्हीच केले म्हणून. कोण बोलायला असं? समधी लोकं म्हणतात गावातली.
त्यासनी गावात राहायचं आहे ना. धनप्पा म्हणतो, लोक तर आता उलटं जास्तच बोलायला लागल्यात बघा. मामा आपल्या गावामध्ये आल्यापासनं जास्तच बोलायला लागला तुम्हासनी. चंडप्पा कोणालाही तळ्यावर जाऊ देत नाही त्यांच्या घरातल्यांना. मामा म्हणतात, चंडप्पा, तू तुझ्या स्वार्थापायी माझ्या मुक्या चित्रपांची तू तोंड बांधली आहेस, पण तुला ठाव नाही की तू स्वतःच्या घरादाराची राख रांगोळी करून घेतो आहेस. तर आज तुझी वेळ आहे तर तू काय करायचं ते करून घे, पण उद्या मामांच्या नावानं खडं फोडू नगस. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.